संजय गांधी योजनेतील लाभार्थ्यांना शासनाकडून 3000 रुपये पेन्शन मिळावी. शिरोळ संजय गांधी विभागामध्ये कार्यरत असलेल्या कामचुकार कर्मचाऱ्यांची हकालपट्टी करण्यात यावी. तलाठी भानसे यांची खातेनिहाय चौकशी करून कारवाई करण्यात यावी. पेन्शन मंजूर होऊनही लाभापासून वंचित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती द्यावी. यासह अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य कष्टकरी शेतमजूर संघटनेच्या वतीने प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी प्रांत कार्यालयासमोर निदर्शने करून मागणीचे निवेदन प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांना देण्यात आले. महाराष्ट्र राज्य कष्टकरी शेतमजूर संघटनेच्या वतीने बुधवारी काढण्यात आलेल्या मोर्चाची सुरुवात महात्मा गांधी चौकातून करण्यात आली. मलाबादे चौक मार्गे मोर्चा प्रांत कार्यालयावर नेण्यात आला. यावेळी मागण्यांचे निवेदन प्रांताधिकाऱ्यांना देण्यात आले. निवेदनात शिरोळमधील संजय गांधी लाभार्थ्यांमध्ये सावळा गोंधळ सुरू आहे, त्यामुळे शिरोळ तालुक्यातील लाभार्थी हवालदिल झाले आहेत. या योजनेमध्ये माहिती घेण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. कार्यालयातील कर्मचाऱ्यांची अरेरावी करून लाभार्थ्यांना जाणीवपूर्वक त्रास देत आहेत व खऱ्या लाभार्थ्यांना शासनाच्या योजनेपासून वंचित ठेवण्याचे धोरण सुरू आहे. परिणामी वर्षानुवर्ष लाभार्थी अनुदानापासून वंचित आहेत. संजय गांधी विभागामध्ये प्रत्येक महिन्याला अनुदान मिळावे, प्रत्येक महिन्यामध्ये मीटिंग व्हावी, योजना मंजूर झाल्यापासून लाभार्थ्यांना लाभ मिळावा, शेतमजुरांना शासन योजनेचा लाभ मिळावा. शिरोळ तालुक्यातील हजारो विभक्त रेशन कार्ड धारकांना 3-4 वर्षापासून धान्य मिळत नाही, त्यांना त्वरित धान्य मिळावे. तसेच धरणगुत्ती तलाठी भानसे यांची खातेनिहाय चौकशी करण्याकरिता 5 मंडळ अधिकाऱ्यांची नियुक्ती केली होती, मात्र त्यांच्यावर कारवाई झालेली नाही. त्यामुळे त्या तलाठ्याचा मनमानी कारभार सुरूच आहे. या तलाठ्याच्या चौकशीचा अहवाल देण्यात आलेला नाही, त्यामुळे त्यांची चौकशी केली याचा लेखी खुलासा करावा आदी मागण्या नमूद करण्यात आल्या आहेत. शिष्टमंडळात सुरेश सासने, महावीर मगदुम, शोभा पांदारे, शिवाजी कोळी, औरंग मुजावर यांच्यासह हजारो लाभार्थी उपस्थित होते.